नमस्कार, माय मराठी इन अमेरिका आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी मानसी तुमचं खूप खूप स्वागत करते. सो आम्ही जसं की भारतात आलेलो आहोत आणि आज आहे गुरुवार आणि आम्ही आता निघालेलो आहोत Siddhivinayak ला आणि त्याच्यानंतर महालक्ष्मी आणि Mumbadevi ला पण जाणार आहोत.
Hello,
आम्ही आता निघालेलो आहोत, ऑलमोस्ट 1:45 वाजत आले दुपारचे. निघता निघता बराच उशीर झालेला आहे आणि ऐरोलीवरून निघालेलो आहोत. सो आता बघूया किती वाजतात पोचायला. आता तर एवढं ट्रॅफिक भेटणार नाही दुपारचं, बट यायच्या वेळेस, घरी जायच्या वेळेस भेटेल. आणि जसं की इथे हे कार सीट लागत नाही भारतामध्ये. सो मला जस्ट झोपला आहे, दुपार झाली, तर झोपायचा टाईम झाला आहे आणि जेटलॅग पण त्यांचा बरोबर सगळ्यांचा आमचा ॲडजस्ट झाला आहे. एक 4-5 दिवसच झालेत आम्हाला येऊन आणि बरीच कामं आहेत, दिवस कमी आहे तसं झालं आहे. म्हणजे शॉपिंग करा आणि परत मल्हारचा बड्डे पण येणार आहे, लग्नाची शॉपिंग सगळं चालू आहे. आणि इथे मम्मी आहे, चला भेटतंय. सो ती इथे बसली आहे आणि रोहित गाडी चालवतो. आणि आता आहोत आम्ही, हा कुठला रोड आहे?
Eastern Express Highway.
Eastern express हायवेवरती आहोत. आणि दुपार आहे तरी पण आहेत त्या
इथे पाय नको लावू परी, असं स्लिपी नाही करायची, तू घरी जा.
मानाने ट्रॅफिक आहे.
हे असं कांजूर.
आता आम्ही सायनला पोचलोय.
हा ठीक आहे. पार्किंग पेड वाली व्यवस्थित पार्किंग आहे. नाही अजून 14.
इथे सायनचं गांधी मार्केट आहे.
असं काय ठोकली तर नाही कोणी का? ऑटोमॅटिक निघाला तर इथून खालून घ्यायचं, खाली टाकायचं.
ते चिटक.
हा ब्रिज नाही चढायचा. हा कुठला ब्रिज आहे?
हा दादरला एकदम हिंदमाता नदीसाठी.
हा खोदादाद सर्कलचा ब्रिज आहे आणि इथे आतमध्ये हिंदू कॉलनी आहे, तिथे माझी शाळा.
हा टर्न सर्कल वरून टर्न मारून दाखवतो.
हा सर्कल टर्न मारायचा ते ब्रिजवरून.
सर्कलवरून हा राईट घ्यायचा आहे.
हा राईट.
राईट घ्यायचं. बाहेर नाही, बाहेर.
हा सर्कल खोदादाद सर्कल दादरचा.
दादरचा. हा तसंच घ्यायचं त्या टॅक्सीच्या बाहेर. आपल्याकडचे बस मोठे वाटतात ना.
मग
आणि इथे डी दामोदर हे पण फेमस आहे मिठाईसाठी इथलं.
हा दामोदर मिठाईवाला.
अरे ते आता तिच्याकडे जायचं म्हणजे काहीतरी घ्यायला लागलं. मी पण ते
परी इथून दिस साइड ऑल्सो फ्रॉम इकडनं गेल्यावर पण आमची शाळा
हा बघ इथून स्कूलचा रस्ता मिमीचा.
here this side this
येते. हा
हा
when Mimi was small like you, she used to go She used to stay here
आपण येताना इकडून झालो ना इथून सर.
ना.
somewhere
आणि हा एक दादरचा Tilak bridge,
and then she used to go to school.
Did she used to walk from school?
आपलं दादर स्टेशन.
हे
आणि इकडे राईटला गेलं की प्लाझा आहे
शॉपिंगचे सगळं.
आणि सगळं शॉपिंगचं आहे.
It's like shopping, shopping, shopping.
Yeah.
It's like shopping, shopping, shopping.
Here, mama, it's like all shops, all shopping.
Oh,
तिथेच ठेवू ना.
हा, परी म्हणून लिहिले ग्रॅम ज्वेलरी आणि पानेरी.
वाव, परी ज्वेलरी.
आणि इथून आत गेलं की दादर स्टेशनचा पण रस्ता आणि नक्षत्र मॉल आहे.
हो,
where is train
आणि इकडनं राईट गेला की पूर्ण स्ट्रेट की शिवाजी पार्कला रस्ता आहे.
Where?
तिथं आहे ना.
हा हनुमान मंदिर.
हा हा, बरोबर. हनुमान मंदिर, शनी मंदिर आहे बघ. बाप्पा.
नमस्कार हनुमान बाप्पा, हनुमान हनुमान जय हनुमान.
हनुमान मंदिर. जय बजरंगबली, जय हनुमान.
मल्हार नमस्कार करतोय.
जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस लोक उजागर, राम दूत अतुलित बलधाम, अंजनी पुत्र पवन सुत नाम. विक्रम विक्रम किरण विरल
अरे बापरे, सगळे इथे वाटतं हनुमान चालीसा.
तो हनुमान चालीसा बोलतोय थोडं थोडं त्याच्या भाषेतलं.
हा हा
हे बघ, मी ऍक्च्युली अमूल छासची ना त्याचे पाउचेस आहेत ना, ते घेणार होतो.
हा, पोर्तुगीज चर्च.
पोर्तुगीज चर्च दादरचं. आणि इथून सरळ जायचं, राईट पण घेऊन जाऊ शकतो तसं.
सरळ जायचं. हा, पार्किंग बघ कुठं
इथून फ्रंट
हा पार्किंग,
मिळते.
साईडला जाणार ना.
हा इथून आपण बॅकला जाऊया ना, पार्किंग शोधावं लागेल.
तिकडं तिकडं हे दाखवले. काय तो वासुदेव असतो ना, सकाळचा येतो तो, त्याच घेऊ खायला.
हा
Cold, super duper cold, my cold.
Naveen वासुदेवाचं पण स्टॅच्यू केलंय.
Vasudev.
पोहोचलोय आम्ही, 2:30 वाजलेत पोचता पोचता. आणि इकडे एक हारवाल्याच्या इथे पार्किंग पण त्यांनी दिलंय, त्यांच्याकडनं हार घ्या आणि मग पार्किंग पण देतील. ते गाडी पार्क केली आहे आणि इथून त्यांच्याकडे हार घ्यायचा आहे.
He said,
आणि हा 550चा आहे आणि हा 250चा आहे इकडे.
ठीक आहे, त्यांनी आता पार्किंग दिलं, चालेल, काय हरकत नाही. ते कसं आहे माहिती आहे का, 200-300 तास
गॉगल घालायचं म्हटलं मला.
मी परी झाल्यापासून आलेलोच नाहीये Siddhivinayak ला, म्हणजे ऑलमोस्ट 6 वर्ष झाली. पण घेतलाय मोठा. काय पिकअप हे घेतलंय बा आपण बिग फ्लावर्स. लाईन मध्ये आहोत आता.
Got the big one.
हा मग.
What is second thing you like Ganpati Bappa after modak?
And what is
Like money, like money, wow. नमस्कार करा,
असं कर, असं कर. दोन्ही हात, दोन्ही हात. हा, नमस्कार.
नमस्कार करा.
हा, चला.
आता कशात
Bappa, look at the Bappa there. They're on the TV. So आमचं दर्शन चांगलं झालं आणि आम्हाला जास्त वेळ थांबावं पण नाही लागलं. आणि हो, आणि या रोहित, सो रोहितची इच्छा होती तो मोठा अगदीवाला मोदक द्यायचा, सो तो पण दिला.
आणि रोहितची माझी एक इच्छा पण होती मोदकाची ती. नाही ना, तू बोल.
आणि आम्ही बऱ्याच वर्षापासून, मला वाटतं लग्नाच्या नंतर आलो होतो, त्याच्यानंतर असे आलोच नव्हतो. सो बऱ्याच वर्षापासून आलो नव्हतो दर्शनाला आणि आज मग मुलांना घेऊन आलो, मम्मी आहे बरोबर. असं आता पार्किंगच्या इथे चाललो आहे, त्याला पण पैसे द्यायचे आणि आता पुढे खाण्याचं बघायला पाहिजे, because काही दुपारी जेवलेलं, दुपारी काही खाल्लेलं नाही आहे. आता जस्ट निघालो आहे आणि आता ह्याच्यानंतर महालक्ष्मीला जाणार आहोत.
हा,
वरळीचा सगळा रोड चालू झालाय.
पहिले आता तू टू मच नको बाबा तुला. काय काय पाहिजे ना मला एक.
तरी तर
पहिल्यांदा नका देऊ फक्त.
कुठे पासपोर्टचं इथे होतं का तिथे?
कुठे पासपोर्ट?
पारपत्र कार्यालय लिहिलं ना. हा, इथे पासपोर्टचा
हा
इकडे आहे का हे मुंबईचं पासपोर्ट कार्यालय आहे.
ऍड्रेस. हा, मुंबई.
हा,
हा, हे
कशामध्ये येतं? वरळी.
वरळी वरळी.
वरळीचं, हा पासपोर्टचं
हे वरळी आहे ना?
हा,
ऑफिस. आणि इथून आत गेलं की वरळीचा कोळीवाडा.
हा, वरळी तर लेफ्ट साईडला दूरदर्शन पण आहे.
इथं
आणि इथे एक माझं ऑफिस पण होतं इकडे, गेलं वाटतं ते मागे.
हा,
ऑलमोस्ट पोहोचलोय, पण पार्किंगचा मोठा इश्यू आहे. इथूनच आत जायला मिळतं. सो आता पार्किंग बघावं लागेल. आणि इथून, हा, इथून ना आत,
कुठून इकडून जायचं का चालत? नाही नाही, फुटपाथ आहे.
हा, ठीक आहे.
इथे इथून आत आत गेल्यावर जाता येतं. म्हणजे हा गेट आहे.
तिथं पुढे जाऊन युटर्न विचारतो.
इथून ब्रीच कँडी हॉस्पिटल येतं.
कुठून?
हे इथून हा लेफ्टने गेला की
हा का?
पार्किंग आहे, ऑटोमॅटिक पार्किंग आहे असं.
गाडी आहे ना सामने. आने के बाद पे करने का?
ते आम्ही गाडी जस्ट सोडली आहे.
चल, आने के बाद पे करना. घेतलं सगळं, चल.
हा, आणि आता बरंचसं पुढे चालायचंय. बिल्डिंग आहे ना इकडे, आतमध्ये पार्किंग आहे.
ते रस्ते महालक्ष्मीला जातात. सो अजून एक जवळचा आतला रस्ता आम्हाला आम्ही विचारलं तर मिळाला. सो इथून चाललोय आम्ही. आम्ही इकडचे एक अगदी मंदिराच्या इकडे एक हॉटेल आहे, तिकडे आलोय खाण्यासाठी, कारण का काही खाल्लेलं नाही आहे दुपारचं जेवण.
काय खायचंय? काय?
आता वाजले संध्याकाळचे 4. मुलांनी पण काही खाल्लेलं नाही आहे.
पावभाजी आणि मिसळ.
भजी आणि एक मसाला डोसा मागवला.
Yeah, my butter. That one time I saw ants on.
आम्ही मागच्या साईडला आहोत आणि आतमध्ये ऑफकोर्स शूटिंग अलाउड नाही आहे.
ये सब परीचं चिटकला.
ह्याच्यातनं आत आलो होतो आणि इथे लगेच मंदिर आहे. सो आता गाडी पण इथेच आहे जवळ. एस्कवेटर पण आहे. सो दर्शन आमचं इकडे महालक्ष्मीच्या इथे चांगलं झालं, बिलकुल लाईन नव्हती आणि पटकन दर्शन झालं आणि छान झालं.
जय माता दी, जय माता दी म्हणून.
सो आता गाडीच्या पार्किंगच्या इथे जातोय, जवळच आहे. आणि आता इथून हो ते क्रॉफर्ड मार्केटच्या इथे गाडी पार्क करणार आहोत आणि मग Mumbadevi ला जाणार आहोत. ची गाडी आली इथून आणि इथे ही एक गाडी पार्क होते ऑटोमॅटिक. सो आपल्या इथे पण हे ऑटोमॅटिक पार्किंग, कार पार्किंग सुरू झालं आहे, खूप चांगली गोष्ट आहे. आणि इथे आमची कार येते.
परी don't move. C.
संध्याकाळचे 5 वाजून गेलेत. ते जसलॉक हॉस्पिटल गेलं मागे आणि इथे पुढे ही अंबानीची बिल्डिंग आहे कुठे मला नाही दिसत आहे काहीच.
हा, आणि त्या बाजूला ब्रीच कॅन्डी
त्याच्या मागची दे.
रोहित दाखव.
वानगंगा सगळं इकडेच आहे.
हे गिरगाव चौपाटी आली आहे आणि इथून आम्ही आता चाललेलो आहोत.
Baby going.
इथून कुठं रस्ता
Baby,
ही मरीन ड्राईव्ह आहे. हा Marine Drive, sorry,
marine drive आहे बाजूला.
Marine Line station आत्ताच मागे गेलं आणि आता आम्ही चाललेलो आहोत मध्येच वानखेडेच्या, I mean Wankhede इथे कुठल्या तरी गल्लीमध्ये घुसल्यावर वानखेडे येतं.
हे Wankhede, वानखेडे गेलंय काय?
सो हां, सो आता जाणार आहोत क्रॉफर्ड मार्केटला.
Used to train.
more आपली मुंबईची local.
It's actual. He used to travel. Mimi used to travel on the train a lot.
No, this.
मार्केटच्या इथून आम्ही पास झालोय, पण पार्किंग करायचं त्यामुळे त्या साईडला चाललोय. हा जे जे फ्लायओव्हर आहे.
जे जे ब्रिज येते आणि हे लेफ्ट साईडला मनीष मार्केट.
मनीष मार्केट लेफ्ट साईडला.
चांगला नसतो बघू.
इकडे समोर आम्ही पार्किंग केली, इथे उसाचा रस पितोय.
कुठे ना असं sugar cane
How is it mama? You got a moustache. आणि आम्ही टॅक्सी केली आहे कारण का एवढं चालणं मलाला घ्यावं लागतं आम्हाला हातात.
गाड़ी किधर इधर से डालना पड़ेगा, इधर से. कार मेरा उधर पार्क किया है, कैसे जाने का मैं
सो हे लकीली तयार पण झाले.
बीटी
अत्तरीची दुकान आहे तिकडे.
ओके.
वास येतोय.
नंबर
चाललोय. टॅक्सीवाल्याने उतरवलंय तिकडे. आमचं दर्शन चांगलं झालं आणि आरती पण मिळाली आम्हाला 6:30ची संध्याकाळची. आणि आता इथून क्रॉफर्ड मार्केटला जाणार आहोत आणि दोघा दोघांना घेऊन सगळं करणं अगदी कठीण टास्क आहे, पण मम्मी पण बरोबर आहे. सो चाललोय. नंतर छान झालं सगळ्याच Siddhivinayak, महालक्ष्मी आणि Mumbadevi चं दर्शन छान झालं. आणि नंतर आम्ही मग क्रॉफर्ड मार्केटला गेलो होतो, तिकडेच गाडी पार्क केली होती म्हणून. आणि तिकडे तर भरपूर गर्दी होती, मुलांना सांभाळत हा थोडीशी शॉपिंग पण केली आणि मुलांना सांभाळत खूप जास्त फिरणं काही झालं नाही. आणि तरी पण त्यातल्या त्यात आता 8:15 वाजलेले आहेत आणि आता घरी निघालेलो आहोत. इथून आम्हाला 1 तास लागणार आहे ऐरोलीला जायला. सो असा हा आजचा मुंबईच्या देवदर्शनाचा असा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye.
Bye bye.
Bye bye.
Bye.